समोर जो हायवे आहे तो डफळापूर जत आहे व जतपासून तीन किलोमीटर पुढे आल्यानंतर डाव्या बाजूला फाटा आहे रामपूरचा. हे रामपूर गाव व रामपूर गावाच्या छोट्या टेकडीवर आपला किल्ला गड आहे. पाच मिनटं चढाई भरपूर होऊन जातात गडावर पोहोचण्यासाठी. छोटेखानी असा गड आहे. तर चला गडाची सफर चालू करू. हे पाहू शकतो बुरुज वगैरे आपणाला पाहायला भेटतात खालचा भागाचा.
रामदुर्ग हा किल्ला रामपूर गावात, तालुका जत आणि जिल्हा सांगली या ठिकाणी हा गिरिदुर्ग आहे. छोटेखानी गिरिदुर्ग आहे. जाण्यासाठी आपणाला पाच ते दहा मिनिट पुरेसे होऊन जातात. जत हा सांगली जिल्ह्यातील पूर्वेकडील तालुका. स्वतंत्रपूर्व काळात जत हे एक स्वतंत्र संस्थान होते. या संस्थानाअंतर्गत जत व डफळापूर ही दोन मोठी शहरे व एकशे सतरा खेडी समाविष्ट होती. जत व आसपासच्या परिसराचा मध्ययुगीन इतिहास म्हणजे जत संस्थानाचे राजे डफळे सरकार यांचा इतिहास. डफळापूरचे पाटील सटवाजी चव्हाण यांनी सोळाशे ऐंशीच्या सुमारास आदिलशाहीकडून जत, करजगी, बारडोल आणि कणद यांची देशमुखी मिळवल्यावर डफळे राजघराणे व जत संस्थान उदयास आले.
या अशा तटबंदीतून गडावर पोचून जातो. एक मंदिर आहे. त्यांनी आपणाला अशी एक वास्तू इथे पाहायला भेटत आहे. पाठीमागच्या बाजूस गडाची तटबंदी.
या मार्गाने आपण गडावर पाच मिनिटात पोहोचून जातो. समोर आपणाला गडाचे भव्य प्रवेशद्वार व बाजूला तटबंदी, बुरुज पाहायला भेटत आहे.
जत तालुक्यामध्ये असणारा अजून एक गिरिदुर्ग, छोटेखानी टेकडीवर असणारा गिरिदुर्ग आपण आज पाहत आहोत. गडावर जाण्यासाठी एक दोन मिनिट पुरेसे होऊन जातात. ही अशी कमान आहे, भव्य कमान. कमानीमधून आत आपण जाऊ शकतो. तो एक बुरुज पाहायला भेटत आहे.
असं आत आल्यानंतर आपण मंदिरामध्ये जातो. हे पाहू शकतो असं ही कमान. आपण आता पूर्ण गड व्यवस्थित पाहू, बुरुजावर जाऊ.
स्वरक्षणाबरोबर प्रशासकीय कारभारासाठी त्यांनी संस्थानात काही गड्या व अनंतपूर, रामदुर्ग यासारखे छोटे किल्ले बांधले. सतराव्या शतकात जत शहरापासून काही अंतरावर असलेल्या रामपूर गावातील छोट्याशा टेकडीवर सरदार डफळे यांनी छोटेखानी रामदुर्ग किल्ला बांधला.
असा बुरुज आहे छोटेखानी. या बुरुजावरून किल्ला पूर्ण नजरेच्या टप्प्यात पडतो. त्या ठिकाणी एक बुरुज, हा एक बुरुज, असा एक बुरुज असावा आणि त्या तिथे एक बुरुज, चार बुरुज. हा बुरुज पाहून आपण आता सरळ असं आता ही तटबंदी पाहत पाहत आपण असे पूर्ण त्या बुरुजावर निघू व शेवट आपण मंदिर पाहू.
या सपाट प्रदेशात ही एकमेव टेकडी असल्याने दूरवर नजर ठेवता येते. या भागात असलेली ही टेकडी जत संस्थानाशी असलेली या भागाची जवळीक पाहता हा किल्ला प्रशासकीय व्यवस्थेसाठी बांधला असावा.
जत शहरापासून पाच किलोमीटर अंतरावर आहे, डफलापूर रोडला. आतील बाजूस फक्त एक मंदिर आहे. थोडेफार या ठिकाणी वाड्याचे अवशेष पाहायला भेटत आहेत, बस एवढंच, इतर अवशेष नाहीत. इथे एक दरवाजा असावा त्या काळी, पाहू जाऊन आपण. हे पाहू शकतो हे असं पाहायला भेटत आहे. हा एक छोटासा रस्ता असावा त्या काळी. याचं एक वेगळंच पाहायला भेटत आहे. बाहेरच्या बाजूस तटबंदीच्या बाहेर असं आहे.
जत तालुक्यात जत कवठे महांकाळ रस्त्यावर असलेला हा किल्ला सांगलीपासून अठ्ठ्याहत्तर किलोमीटर तर जतपासून अवघ्या पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या रामपूर गावात आहे. रामपूर फाट्यावरून गावात शिरल्यावर गावामागील टेकडीवर किल्ला व त्यावरील भगवा आपणाला स्पष्ट दिसून येतो. रामपूर गावामागे असलेल्या साधारण एकशे पन्नास फूट उंचीच्या टेकडीवर दीड एकर परिसरावर असलेला तटबंदीत चार बुरुज असून यातील एक बुरुज किल्ल्याच्या अंतर्गत भागात लक्ष ठेवण्यासाठी बांधला गेला आहे.
गावाच्या मागे असलेल्या पाण्याच्या टाकीपर्यंत खाजगी वाहनाने जाता येते. तेथून पाच मिनिटात आपण रामगडाच्या तटबंदीमध्ये पूर्वाभिमुख असलेल्या दरवाजात पोहोचून जातो. दरवाजाची कमान आजही शिल्लक असून दरवाजासमोर दगडात काही पायऱ्यायाम कोरलेले आहेत. कमानीवर कोणत्याही प्रकारचे नक्षीकाम आपणाला अथवा शिल्प दिसत नाही. ओबडधोबड रचीव दगडांनी बांधलेली किल्ल्याची तटबंदी मोठ्या प्रमाणात ढासळली आहे. दरवाजाच्या विरुद्ध बाजूस टेकडीखाली एक घडीव दगडांनी बांधलेला तलाव असून किल्ल्याची तटबंदी या बाजूने अगदी खालपर्यंत बांधत नेल्याचे दिसून येते. या ठिकाणी लहान दरवाजा व खाली तलावाकडे उतरत जाणाऱ्या पायऱ्या आपणाला दिसतात, पण त्या मोठ्या प्रमाणात ढासळलेल्या असून त्यावर बाभळीची झाडे व काटेरी झुडपी वाढल्याने खाली उतरता येत नाही.
पाहिले आहेत व त्याच्यामध्ये अजून एक आपली ही भर पडली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रामगड पाहिला आपण. तसेच रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपला पालगड आहे, त्याच्या बाजूला नव्याने शोधलेला रामगड पाहिला आहे आपण. व आता हा तिसरा रामगड आपण पाहत आहोत. ही पाण्याची टाकी आहे. पाण्याच्या टाकीपासून आपण गडापर्यंत येण्याचा मार्ग आहे. असा हा बुरुज, या कमान, शेवटचा भाग. गड पाहण्यासाठी अर्धा तास वेळ पुरेशी होऊन जाते.
माझा तिसरा रामगड आहे. एक तो रत्नागिरीमध्ये पालगड किल्ल्याच्या बाजूचा रामगड, एक सिंधुदुर्गमधला रामगड व हा आपला स सांगलीमधला पा रामगड.
एकूण रामगड आपण तिसरा आत्ता पाहत आहोत. छोटेखानी गाव आहे रामपूर व रामपूरच्या या छोट्याशा टेकडीवर समोरच्या बाजूस पाहिलं तर आपणाला ते जत शहर आहे. असं जत शहरापासून एक पाचच किलोमीटर लांब आहे, जास्त नाही, थोड्याशा अंतरावर आहे हा. चला आता गड पाहून आतील बाग पाहून बाहेरची तटबंदी वगैरे पाहिली आपण. हे पाहू शकतो अशी तटबंदीचा किंवा पायाचा अवशेष, एक बुरुज.
रामगड हा गड माझा four hundred and forty six number गड आहे.
आत्तापर्यंत व सांगली जिल्ह्यामधील आपला हा बारा नंबर गड आहे. आतापर्यंत बारा किल्ले आपण सांगली जिल्ह्यातील पाहिले. ह्या असे अवशेष पडलेले पाहायला भेटत आहेत मंदिराचे किंवा इतर ही तटबंदी अशी. आपण मंदिरामध्ये जाऊन आता दर्शन घेऊ. मंदिरात आता चाललो आहे आपण. गणेशपट्टी वरील बाजूस पाहायला भेटत आहे, खालच्या बाजूस असं साईडचं सुंदर असं कोरीव काम. आपण महादेवाचे पिंड पाहायला भेटत आहे आपणाला. हे असं परिसर.
महादेवाचे दर्शन घेऊन
आता पुढील मार्गाला जात आहोत. आता आपण डफळापूरचा भुईकोट किल्ला पाहणार आहोत.
आता आपण महादरवाजा पाहण्यासाठी जात आहे व येथे खूपच सुंदर असा रोड करण्यात आलेला आहे. गाडी महादरवाजापर्यंत येते, पण आपण यावाल्या गावापासून आलो त्यामुळे आपल्याला गाडी आणू नाही शकलो आपण. पण चढायला किल्ला एक पाच मिनटं पुरेसे असतात.
दरवाजाचा मुख्य भाग आपण आता पाहत आहे व या दरवाजातून आत गेल्यानंतर उजव्या बाजूस आपणाला एक मंदिर पाहायला भेटत आहे. हा एक शेवटचा बुरुज.
रामगड रामदुर्ग पाहून आता आपण परतीच्या प्रवासाला निघत आहे व आता आपण पुढचा जो किल्ला आहे आपला, तो आपला किल्ला आहे डफलापूर, हा आपण करणार आहे.
चला, व्यवस्थित गड पाहून आपण आता खाली उतरत आहोत. पाठीमागच्या रस्त्याने आपण आलो होतो. मेन रोड समोर आहे, त्या रोडने आला तर सोयीस्कर होईल. दोनच मिनिटात पोचून जातो आपण गडावर. गडाच्या पाठीमागच्या बाजू भागाने आपण वर चढलो होतो. हे पाहू शकतो असं आपली गाडी त्या तिथं लावली आहे. गाडी लावून दोनच मिनिटात आपण वर येतो.
येथे समोर जो बुरुज आहे, गडावर काय काय वस्तू आहे ते आता एकदा सगळं मी दाखवणार आहे. सगळ्यात आधी या बाजूची ही तटबंदी, हे शिवशंकरांचं मंदिर आहे. ते समोर एक बुरुज, अजून येथे पुढे खूप तटबंदी आहे. हे थोडं वाड्यांचे अवशेष, हे आपला द्रविड स्टाईल चे टेम्पल. हा असा रोड आहे व हा जो रोड आहे थेट महादरवाजापाशी जात आहोत. हे पाहू शकतो, हा आलेला आहे आपला महादरवाजा व इकडे हा एक बुरुज आहे, हा एक बुरुज आहे आणि येथे महादरवाजा खूपच सुंदर आहे. सध्या पडलेला आहे.
गड पाहण्यासाठी आपणाला अर्धा तासाची वेळ पुरेशी होती. संपूर्ण गड आपण अर्ध्या तासात पाहून घेतो.
गाडी या जागेपर्यंत येते व महादरवाजाच्या शेड थोडा थोडं बसून आता आपण परती प्रवासाला निघत आहे.
गड पाहून जात असताना आपण आता रामपूर गावामध्ये आलो आहे व रामपूर गावामध्ये आपण आता फेरफटका मारत आहे. छोटेखानी व टुमदार असे गाव आपण पाहत आहे. या गावाच्या पाठीमागील बाजूस छोटेखानी टेकडीवर असणारा आपला रामदुर्ग किल्ला आहे. जत तालुक्यामध्ये किंवा जत शहरामध्ये आपण आला तर या ठिकाणी या गडाला निश्चितच भेट द्या. जत डफलापूर रस्त्यावर आहे, त्यामुळे जतचा भुईकोट किल्ला व रामदुर्ग किल्ला तसेच आपण उमराणी या गावामधील भुईकोट किल्ला व आनंदपूर या गावी एक भुईकोट किल्ला आहे. हे चारही गड आपण एका दिवसामध्ये सहज करू शकतो व गिरिलिंग या देवस्थानामध्ये मुक्कामी जाऊ शकतो.
हा जो रोड आहे हा जत डफलापूर रोड आहे व या फाट्यावरून आत एक किलोमीटर गडाकडे जायचे आहे. येथे लिहिलेलं आहे किल्ले रामपूर मार्ग.